पैठण पोलिसांकडून अवैध वाळू वाहतूक धारकाविरुद्ध मोठी कारवाई, 1 करोड 35 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. याबद्दल पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पैठण पोलीस ठाणे हद्दीतील वडवाळी शिवारात अवैध वाळू वाहतूक सुरू असल्याची माहिती एका खबऱ्यामार्फत पैठण पोलिसांना मिळाली. त्यानुसार पैठण पोलिसांकडून सदरील ठिकाणी पाहणी करत एक जेसीबी, तीन हायवा, दोन ब्रासचे टिप्पर व तसेच 17 ब्रास अवैध वाळू असे एकूण 1 करोड 35 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या विरुद्ध पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या फिर्यादीवरून BNS कलम 303 उपकलम 2, 3 उपकलम 5, 49 व कलम 21 उपकलम 1, 2, 3, 4 गौण खनिज अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक मदने हे करीत आहेत. महाराष्ट्र वाईब न्यूज, पैठण.